नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एखादी स्त्री सारखं सारखं तुमच्याकडे पाहत असते. मित्रांनो, तुम्हाला समजत नाही अशा वेळी की ती स्त्री तुमच्याकडे नक्की का पाहत असते. मित्रांनो, बऱ्याच वेळा ती सहज देखील पाहत असते, पण अशा वेळी वारंवार अशा घटना घडत असतात तेव्हा त्या पाहण्यामधून काही इशारे नक्कीच होतात. तर ते इशारे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, असे कोणते इशारे आहेत ज्यावरून ती स्त्री फक्त तुमचीच काहीतरी तुमच्याबद्दल विचार करते? तर मित्रांनो, हो, असे इशारे असतात आणि स्त्रिया न बोलता फक्त हावभावावरून किंवा त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून ते इशारे त्या देत असतात. त्यावरून त्या पुरुषांनी समजून जावं की ही महिला आपल्यामध्ये इंटरेस्टेड आहे किंवा ही महिला आपल्याबद्दल क्रश तिच्या मनात नक्कीच आहे. तर नंबर एक, जेव्हा ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागते. मित्रांनो बघा, ती तुमच्याशी बोलत नाही पण ती तुम्हाला पसंत करते, हे तुम्हाला कसं ओळखायचे? तर मित्रांनो, जेव्हा ती अचानक तुमच्यासमोर येते, पण हे एकदाच नाही तर असं वारंवार होतं, ती मुलगी किंवा ती स्त्री तुमच्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. कोणतं ना कोणतं कारण काढून तुमच्यासमोर येण्याचा तिचा प्रयत्न हेच सांगतो की ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, दुसरं असं म्हणजे ती तुमचं लक्ष तिच्याकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते, म्हणजेच तुम्ही पूर्णपणे तिच्यावर फोकस करावा अशी तिची इच्छा असते. मग ते त्यावेळी जोराने बोलेल किंवा अशी काहीतरी असं काहीतरी करेल की ज्यावरून तुमचं लक्ष तिच्याकडे जाईल, असं तिचं वागणं तिथे नक्कीच असतं. मित्रांनो, अशा वेळी असं होतं की किंवा सारखं सारखं ती तुमच्याशी स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करेल, काही ना काही अडचणी किंवा काही ना काही काम काढून ती तुमच्या तुमच्याकडून सजेशन मागेल, तुमचे मतं विचारात घेईल. मित्रांनो, जर असं होत असेल तर मित्र मित्रांनो ह्या ह्या गोष्टीचा स्पष्ट अर्थ आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. पण मित्रांनो, हे जाणून हे जर असं होत असेल तर तुम्ही एक वेळ तुमच्याकडून खात्री करून घेणं नक्कीच गरजेचं आहे किंवा या इशाऱ्यांवरून तुम्ही कन्फर्म नाही करू शकत, पण खात्री नक्की करू शकता. त्यासाठी तुम्ही तिच्याशी स्पष्ट बोलून पाहावं. तुम्हाला वाटत असेल की ती बोलल्यावरती नाही बोलेल तर एकदा विचारून पहा. नाही बोलली तर थोडे दिवस आणखी वाट पहा आणि तुम्ही प्रयत्न करा, जर ती मुलगी तुम्हाला पसंत असेल तर. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.